नमस्कार, आपण पाहत आहात आपल्या हक्काचे न्यूज चॅनल ज्याचे नाव आहे Thalak ghadamod. लोणी काळभोर येथील गरोदर महिलेला मारहाण करणाऱ्या आरोपीकडे जादूची कांडी येथेच आहे पण दिसत नाही. लोणी काळभोरसह पुणे जिल्ह्यातील पोलीस स्टेशनला पाहिजे असलेला आरोपी कदमवाक वस्ती ग्रामपंचायतच्या हद्दीतील इराणी वस्तीत राहायला असून तो लोणी काळभोर परिसरात रोज वावरत असतो. इतकेच नाही तर राजकीय क्षेत्रातील व्यक्तींचे वाढदिवस साजरे करत ते फोटो सोशल मीडियावर व्हायरल करत असतो, पण तो इथेच असून दिसत नाही अशी म्हणण्याची वेळ सर्वसामान्य नागरिकांच्यावर आली आहे. या आरोपीवर लोणी काळभोरसह आळेफाटा, खडकी, बारामती, भिगवण, टेंभुर्णी अशा अनेक पोलीस स्टेशनला गुन्हे दाखल आहेत. यातील बरेच पोलीस स्टेशनला तो पाहिजे आरोपी आहे. चक्क तो लोणी काळभोर येथील रहिवासी असून तो स्थानिक पोलीस ठाण्यात सुद्धा पाहिजे आरोपी आहे. पण याच्याकडे असलेल्या जादूच्या कांडीने तो ज्यांना हवाय अशा पोलीस कर्मचाऱ्यांना तो कधीच दिसत नाही. हे कोडे मात्र न उलगडणारे आहे. या सराईत आरोपीच्या विरोधातील माहिती असलेले गुन्हे खालीलप्रमाणे. लोणी काळभोर पोलीस ठाण्यात गेल्या दीड महिन्यापासून पाहिजे आरोपी आहे. बारामती शहर ब्याण्णव ऑब्लिक दोन हजार चोवीस, बारामती शहर एकशे अठरा ऑब्लिक दोन हजार चोवीस, बारामती शहर चारशे अठ्ठ्याहत्तर ऑब्लिक दोन हजार चोवीस, बारामती शहर सहाशे शहात्तर ऑब्लिक दोन हजार चोवीस, बारामती शहर बारा ऑब्लिक दोन हजार चोवीस, बारामती तालुका पोलीस स्टेशन पंच्याहत्तर ऑब्लिक दोन हजार चोवीस, आळेफाटा पोलीस स्टेशन एकशे नव्याण्णव ऑब्लिक दोन हजार चोवीस, आळेफाटा पोलीस स्टेशन दोनशे चौऱ्याहत्तर ऑब्लिक दोन हजार चोवीस, टेंभुर्णी पोलीस स्टेशन सोलापूर ग्रामीण पाचशे एक ऑब्लिक दोन हजार चोवीस, भिगवण पोलीस स्टेशन बारा ऑब्लिक दोन हजार चोवीस, खडकी पोलीस स्टेशन सेहेचाळीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस यातील भरपूर पोलीस ठाण्यात हा पाहिजे आरोपी आहे. एवढेच नाही तर याचा राजकीय क्षेत्रातही भरपूर दरारा आहे. तो एक कुख्यात गुंड व मोक्यासारख्या गुन्ह्यात जेलवारी केलेला गुन्हेगार असून त्याला एका राजकीय पक्षाने पुणे जिल्हा संघटक म्हणून पदही दिले आहे. यामुळे हे महाशय या पदाचा रुबाब गोरगरीब नागरिकांना दाखवत आहेत. या बहादराने ईदचा बॅनरही लावला होता. त्या बॅनरवर फोटो अशा व्यक्तींचे होते की बहुतेक इसम जेलमध्ये आहेत, तर बरेच पाहिजे आरोपी आहेत, तर काही सराईत गुन्हेगार आहेत. अशा सराईत गुन्हेगार प्रवृत्ती असलेल्या लोकांना शहर संघटक म्हणून कसे नियुक्त करण्यात आले हेही न उलगडणारे कोडे आहे. संबंधित पदाधिकाऱ्यांनी अशा गुन्हेगारांची नियुक्ती रद्द नाही केली तर या संबंधित पक्षश्रेष्ठींना लवकरच भेटून यांच्यावरील गुन्ह्यांचा सगळा तपशील देण्यात येणार आहे अशी खात्रीलायक माहिती मिळाली आहे. प्रतिनिधी आविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.